नमस्कार. आज मी 2 दिवस कॅम्प भरवला होता आधार कार्ड अपडेट व दुरुस्तीचा व आयुष्यमान कार्डचा. मला सांगायला खूप आनंद होतोय की 228च्या वर आयुष्यमान कार्ड आपल्या जुन्नर शहरातून निघालेले आहे आणि आपले जे आधार कार्ड अपडेट असो व दुरुस्ती असो, हे कमीत कमी 150च्या वर निघालेले आहे, अधिकृत निघालेले आहे. आणि अजून पण नावं इतकी माझ्याकडे आलेली आहे, कमीत कमी 300 ते 400 नावं दुरुस्ती आणि अपडेटसाठी आलेली आहे. नागरिकांना मी या बातमीतून आवाहन करतो की नागरिकांनी लवकरात लवकर आपलं उर्वरित राहिलेलं जे अपडेटचं काम आहे, कॅम्पमध्ये नसेल झालं तर तहसील कचेरीमध्ये चालू आहे, त्यांनी आपलं काम करून घ्यावं ही नागरिकांना मी आवाहन करतो. आणि मला जेवढ्या जेवढ्या सगळ्यांनी साथ दिली, त्याच्यात तहसील साहेबांची साथ असो, पोलीस स्टेशन असो, मुख्याधिकारी असो आणि जे ऑपरेटिंग करणारे सगळे अधिकारी होते, मी त्या सगळ्यांचे धन्यवाद मानतो. आणि खास करून मला धन्यवाद मानायचे आहेत आमच्या पत्रकार बंधूंचे, मीडियाचे, की यांच्या माध्यमातून मला आज लोकांपर्यंत पोचता आलं आणि लोकांमध्ये जनजागृती करण्याची हे जे माध्यम आहे, हे तुमच्या माध्यमातून आम्हाला मिळालं. त्या खास करून मला मीडियाचे धन्यवाद मानायचे. या कॅम्पमध्ये मला खूप चांगल्या प्रतीचा प्रतिसाद भेटला. मला ग्रामीण भागातून चांगले चांगले उंडे खडक, मड, उच्छिल, या उदापूर या ठिकाणून सगळीकडनं नागरिकांचे फोन आले. मला जेवढ्या जणांना, नागरिकांना जेवढं सहकार्य करता आलं, जेवढी सेवा देता आली तेवढी देता आली. त्यांच्यातून मी काही माझ्याकडनं कामात थोडंसं हे झालं असेल तर मी त्यांची दिलगिरी व्यक्त करलो आणि उरलेल्या सगळ्यांचं मी तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की तहसील कचेरीत हा उरलेल्या लोकांचं काम होईल याची सगळ्यांनी नोंद घ्यावी.